सातारा जिल्ह्यातील पूर्वेचा माण खटाव तालुका हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. मात्र अशी परिस्थिती मे जून महिन्यात सातारा जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये दरवर्षी येत असते. या भागातील बामनोली, तापोळा, कोयना जलाशयाचा पाणीसाठा आटल्यामुळे या ठिकाणी बोटिंगचा व्यवसाय ठप्प झालेला पाहायला मिळतो आहे. याचबरोबर बामनोली गावातील जुन्या कसबा पेठ बामनोलीचे पाण्याखाली गेलेले अवशेष दिसू लागलेले आहेत. कोयना धरणात सध्या वीस टी एम सी पाणीसाठा शिल्लक असल्यामुळे बामनोली तापोळा भागातील कोयना जलाशयावर निगडीत असणारे सर्व व्यवसाय ठप्प झाले आहेत. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.